गण गण गणात भोवते श्री गजानन विजय ग्रंथ वाचायचे फायदे. श्री दत्त. श्री गजानन विजय ग्रंथाचा प्रत्येक अध्याय आपले वेगवेगळे प्रॉब्लेम्स दूर करण्याचे सामर्थ्य प्रदान करतो. श्री गजानन विजय ग्रंथाचा कोणता अध्याय कधी वाचावा हे येथे देत आहे. अध्याय पहिला. निराशा, मनशांती, कर्जमुक्ती, नवीन उपक्रमाची सुरुवात. अध्याय दुसरा. कुटुंबातील व्यथा. अध्याय तिसरा. दुसऱ्याचे मन जाणतेपणी किंवा अजाणतेपणी दुखवल्यास. गेले असेल तर, कुणी जवळचे आजारी असेल आणि डॉक्टरांनी हात टेकले असतील तर. अध्याय चौथा. जीवनातील दुःख आणि समस्या कमी करण्यासाठी. अध्याय पाचवा. दुष्काळ, पाण्याची समस्या, तहान लागलेली असेल व पाणी जवळ नसेल तर. गेलेली संपत्ती परत येईल. जीवनात सकारात्मक बदल होईल. अध्याय सहावा. चांगले विश्वासू मित्र मिळतील. चांगल्या वाईटमधील फरक कळेल. अध्याय सातवा. निरर्थक अभिमान आणि अहंकार दूर होईल. इच्छुकांना संतान प्राप्ती होईल. अध्याय आठवा. कायदेविषयक समस्या दूर होतील आणि कोर्ट केसेसमध्ये विजय मिळेल. अहंकारी व्यक्तींचा अहंकार दूर होईल. अध्याय नववा. हट्टी दुराग्रही मित्रांचा प्रभाव कमी होईल. शत्रूंचा नाश होईल. चुकांची दुरुस्ती होईल किंवा त्यांचा परिणाम कमी होईल. महाराजांचे कुठल्यातरी स्वरूपात किंवा स्वप्नात दर्शन होईल. जर वार्धक्यामुळे किंवा आजारामुळे शेगावला तुम्ही जाऊ शकत नसाल तर. अध्याय दहावा. आपल्या विरोधात कटकारस्थान करणाऱ्यांची शक्ती, प्रभाव कमी करण्यासाठी, आजारपणातून लवकर ठीक होण्यासाठी. अध्याय अकरावा. ध्येयप्राप्ती आणि अन्याय दूर होऊन न्याय मिळावा.
यासाठी.
संरक्षण होण्यासाठी, अपघात किंवा संकटातून वाचलो असल्यास महाराजांचे आभार मानण्यासाठी. अध्याय बारावा. आपल्या धंद्यात, उद्योगात, शेतीत चांगले उत्पादन, धनधान्य उत्पन्न होण्यासाठी, चांगल्या कार्यात यशप्राप्तीसाठी. अध्याय तेरावा. कर्करोग अथवा तत्सम रोगांपासून मुक्तीसाठी. महापूर, वादळ, अग्नी इत्यादी नैसर्गिक आपत्ती संकटापासून संरक्षण होण्यासाठी, त्याचा प्रभाव कमी होण्यासाठी. अध्याय चौदावा. अचानक सांपत्तिक आर्थिक हानी झाली असल्यास. अनभिज्ञ संकटापासून रक्षणा साठी. नदी पाण्या धोक्यापासून मुक्ती. अध्याय पंधरावा. आपल्या कार्यक्षेत्रात स्वतःची ओळख आणि भरपूर प्रसिद्धीसाठी. काम, क्रोध, मत्सर, लोभ आदी पासून दूर राहण्यासाठी. नोकरी मिळविण्यासाठी, प्रमोशन मिळण्यासाठी, पगारवाढीसाठी. असहनशील व्यक्तींना सहनशीलता अंगी येण्यासाठी. अध्याय सोळावा. खूप मोठे ध्येय प्राप्त करण्यासाठी. अतितीव्र डोकेदुखीचा त्रास होत असल्यास. अध्याय सतरावा. खोट्या चुकीच्या आरोपातून मुक्तता. दुसऱ्याकडून मत्सर आणि तत्सम संकटापासून मुक्ती. अध्याय अठरावा. खोट्या आरोपातून मुक्तता. तीर्थ अंगारा घेऊन या अध्यायाचे वाचन केल्यास शारीरिक व्याधी दूर होतील. इष्टदेवतेचे दर्शन होईल. अध्याय एकोणिसावा विवाहयोग्य मुलामुलींना मनायोग्य जीवनसाथी मिळेल. स्वकष्ट व स्वसामर्थ्यावर विश्वास असणाऱ्या भक्तांना काही कारणाने प्रमोशन मिळत नसेल, प्रगती होत नसेल तर त्यांची प्रगती होईल. अध्याय विसावा विवाहित जीवनात सफलता मिळेल. उद्योगधंद्यात नुकसान झालेले भरपाई होईल. स्वास्थ्य लाभेल. अध्याय एकविसावा मनःशांती, आरोग्य, सुख-समृद्धी आणि मानसिक समाधानासाठी वाचावा आणि प्रचिती घ्या. श्री गजानन विजय ग्रंथ. पारायणाचे प्रकार. संत गजानन महाराजांचे भक्त परिवाराच्या वेगवेगळ्या उपासना नियमित सुरू असतात. परंतु कधीकधी वेगवेगळ्या संकल्पनातील फरक समजण्यात चुका होतात. त्याकरिता खालील गोष्टी लक्षात घ्याव्या. पारायण म्हणजे काय? आपले गुरु, संत किंवा देव यांच्या अधिकृत चरित्राचे स्वच्छतेने, शुद्ध अंतःकरणाने, शांतचित्ताने, शुचिर्भूत राहून, शक्यतो एका आसनावर बसून पूर्णपणे रममाण होऊन केलेले वाचन-पठण करणे. संतांची खरी ओळख करून घेणे, त्यांचे चरित्र, त्यांची शिकवण समजून घेणे आणि त्यांनी सांगितलेल्या, दाखवलेल्या मार्गावर चालण्याचा पुरेपूर प्रयत्न करणे म्हणजेच पारायण. खालील दिलेल्या गोष्टींसारखा हेतू मनात ठेवून केलेले संत चरित्राचे वाचन पारायण होत नाही. केवळ दुसरा करतो म्हणून केलेले वाचन. दुसऱ्याची वाहवा मिळवण्यासाठी केलेले वाचन. दुसऱ्यापेक्षा लवकर वाचतो हे दाखवण्यासाठी स्पर्धात्मक वाचन. भक्तिमार्गात स्पर्धेला जागा नाही. केवळ प्रसिद्धीसाठी केलेले वाचन.
बोध किंवा
शिकवण न घेता केलेले वाचन. पारायणाचे विविध प्रकार. एकासनी पारायण. एका दिवसात एकाच बैठकीत न उठता संपूर्ण एकवीस अध्यायाचे पारायण करणे ही पारायणाची अत्यंत उत्तम पद्धत आहे. वाचणाऱ्याच्या वाचन गतीनुसार पारायणाची चार ते पाच तास लागत. गुरुपुष्यामृत योगावर केलेल्या एकासनी पारायणाचे विशेष महत्त्व संतकवी दासगणूंनी सांगितले आहे. नंबर दोन. एकदिवसीय पारायण. एका दिवसात पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत आपल्या सवडीनुसार एकवीस अध्यायाचे पारायण करणे. आजच्या धकाधकीच्या काळात बऱ्याच जणांना आरोग्याच्या समस्या असतात व त्यामुळे एकासनी पारायण करणे शक्य होत नाही. म्हणून एक दोन ब्रेक घेऊन बरीच भक्तमंडळी पारायण करतात. ते एकदिवसीय पारायण. जागतिक पारायण दिन. दोन्हीपैकी एका पद्धतीचा वापर करणे अपेक्षित आहे. वेळेचे बंधन व व्यस्त जीवनप्रणाली या गोष्टीतून लक्षात घेऊन आणखी काही पारायण पद्धतीचा वापर आपण करतो. नंबर तीन. सप्ताह पारायण.
सात दिवस दररोज तीन अध्याय वाचून हा पारायण केला जातो. महाराजांच्या प्रकट दिन सप्ताह व संजीवन समाधी दिन सप्ताहाच्या निमित्ताने अशा पारायणाचे मंदिरांमध्ये व घरी देखील सप्ताहाचे आयोजन करून असे पारायण आपण करू शकतो. नंबर चार, तीन दिवसीय पारायण. तीन दिवस दररोज सात अध्याय किंवा सात, नऊ, सात व पाच अध्याय वाचून हे पारायण केले जाते. दशमी, एकादशी व द्वादशीच्या निमित्ताने केलेल्या तीन दिवसीय पारायणाचे विशेष महत्त्व संत कवी दासगणूंनी सांगितले आहे. मंदिरांमध्ये अथवा घरी देखील असे पारायण आपण करू शकतो. नंबर पाच, गुरुवारचे पारायण. गुरुवार हा महाराजांचा शुभदिन व एकवीस हा महाराजांचा शुभ अंक. एकवीस भक्तांचा ग्रुप तयार करून दर गुरुवारी प्रत्येक भक्ताने एक अध्याय वाच वाचायचा व सगळे मिळून एकवीस अध्याय वाचून पारायण पूर्ण करायचे. यामध्ये दर गुरुवारी एक पारायण व एकवीस गुरुवार मिळून प्रत्येक भक्ताचे एक पारायण पूर्ण होते, असा द्विगुणित लाभ मिळतो. एका ग्रुपमध्ये एकवीस भक्तच भाग घेऊ शकतात. हे ग्रुप पारायण असल्यामुळे पारायणाचे ठरवून दिलेले नियम पाळणे अतिशय महत्त्वाचे आहे. जे भक्त किंवा ग्रुप नियमाचे पालन करीत नाही ते पारायण पूर्ण होत नाही. नंबर सहा, चक्री पारायण किंवा एकवीस दिवसीय पारायण. खूप जास्त भक्तांनी मिळून ठरवून दररोज एक अध्याय, पहिल्या दिवशी सर्वांनी पहिला, दुसऱ्या दिवशी सर्वांनी दुसरा, एकविसाव्या दिवशी सर्वांनी एकविसावा अध्याय वाचणे. वाचन करून एकवीस दिवसात हे पारायण करावे. साधारण प्रकट दिवस व संजीवन समाधी दिनाच्या निमित्ताने भक्त एकत्र येऊन ही सेवा उपासना करतात. यामध्ये भाग घेणाऱ्या भक्तांची संख्या कितीही असू शकते. येथे देखील प्रत्येकाने दररोज अध्याय वाचणे व नियमाचे पालन करणे अनिवार्य आहे. नंबर सात, संकीर्तन पारायण. एका भक्ताला व्यासपीठावर बसून त्याने ग्रंथाचे वाचन करणे व इतरांनी ते श्रवण करणे असे या संकीर्तनाचे स्वरूप असावे. ही एक श्रवण भक्ती आहे. गजानन महाराजांचे बरेच भक्त असे आहेत की त्यांनी संपूर्ण श्री गजानन विजय ग्रंथ कंठस्थ केला आहे. ही सोपी गोष्ट नाही. व्यासपीठावर बसून जेव्हा ते मुखोद्गत पारायण करतात त्यावेळी बरेचदा ते काही प्रसंगाचे निरूपण करतात. त्यावेळी बरेचदा ते काही प्रसंगाचे निरूपण करतात, काही अनुभव सांगतात. हे पारायण ऐकणे म्हणजे एक आगळी वेगळी पर्वणीच असते. असे पारायण म्हणजे संकीर्तन पारायण. नंबर आठ, सामूहिक पारायण. एकापेक्षा जास्त भक्तांनी एकाच दिवशी, एकाच ठिकाणी, एकाच वेळी पारायणाची सुरुवात करून आपापल्या गतीने ग्रंथ वाचन करून पारायण करणे. येथे प्रत्येकाने संपूर्ण ग्रंथ एकवीस अध्याय वाचन करणे अपेक्षित आहे. प्रत्येकाच्या वाचन गतीनुसार वेगवेगळ्या पारायणाची सांगता होईल, हरकत नाही. काही आयोजक संकीर्तन पारायणालाच सामूहिक पारायण संबोधतात. परंतु माझे मत यात बराच फरक आहे. संकीर्तन पारायणात प्रत्येक भक्त ग्रंथ वाचूच शकत नाही, कारण त्याने व्यासपीठावरील भक्ताचे मुखोद्गत पारायण ऐकायचे आहे. त्यातच खरी मज्जा आहे. श्रवण आणि वाचन अशा दोन्ही क्रिया एकाच गतीने सोबत करणे जवळजवळ अशक्य आहे. त्यामुळे इतर श्रोत्यांकडून अध्याय वाचनाची अपेक्षा करणे म्हणजे व्यासपीठावरील भक्ताचा सन्मान कमी करण्यासारखे आहे. त्याचे वाचन व निरूपण आपण कसे ऐकणार कारण आपण तर पारायण करीत आहे. म्हणून अशा पारायणामध्ये चांगल्या प्रतीच्या ध्वनिक्षेपकाची व्यवस्था करून ते सुश्राव्य करावे. हे पारायण एकाच भक्ताचे ग्राह्य मानावे व इतरांनी जे केले ती श्रवणभक्ती. दुसरे असे की प्रत्येकाची वाचन गती वेगवेगळी असते.
त्यामुळे सोबत वाचणे शक्य होत नाही. बरेचदा फक्त काही भक्त पारायणाच्या सुरुवातीपासून असतात व बरेचसे भक्त ते उशिरा येतात. ते पारायण कसे पूर्ण करू शकतील हा मोठा प्रश्न आहे. यावर आयोजकांनी विचार करायला हवा.
म्हणून जेव्हा एकाच ठिकाणी खूप जास्त भक्तांनी पारायण करावे असे अपेक्षित असेल तर सामूहिक पारायण आयोजन करून प्रत्येकाला त्याच्या वाचन गतीनुसार पारायण करण्याची मुभा देणे आवश्यक आहे. गण गण गणात बोते श्री गजानन विजय ग्रंथ माहिती समाप्त. Thanks for watching. Please like, share and subscribe.